आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राज्यभर गाजत असलेल्या विभागीय क्रीडा संकुलातील 21.59 कोटीचा घोटाळ्यातील मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याच्या मैत्रिणीची रविवारी दिवसभर पोलीस आयुक्तालयामध्ये झाडाझडती घेण्यात आली. विशेष म्हणजे स्वतः पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. त्याशिवाय आयुक्तांनी आयुक्तालयामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठकही घेतल्याचे माहिती आहे. राज्य शासनाचे पैसे असलेल्या विभागीय क्रीडा संकुलातील 21.59 कोटी रुपयांच्या अपहार प्रकरणात गुन्हा नोंदवल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने कंत्राटी लेखालिपिक योशदा जयराम शेट्टी आणि तिचा पती जीवन कार्याप्पा विंजडा उर्फ बीके जीवर या दोघांना अटक केली होती. त्यांना 1 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्याचवेळी पोलिसांनी मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर हा फरार असून त्याची मुंबईतील मैत्रीण हिला शनिवारी पोलिसांनी अटक केली. हर्षकुमारने या घोटाळ्यात अर्पिताला देखील भागीदार केले होते. तिच्या नावावर विमानतळासमोर असलेल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये 1.5 कोटींचा फ्लॅट घेतला. अलोकनगर येथे देखील एक फ्लॅट तिच्याच नावे केला. तर हर्षकुमारने मुंबईत देखील 2 BHK flat स्वतःच्या नावे खरेदी केल्याचं समोर आलं. हर्षकुमारच्या मैत्रिणीच्या चौकशीत अनेक धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.